नमस्कार, सोप्या भाषेत वैद्यकीय ज्ञान याच्या या पुढच्या एपिसोडमध्ये मी डॉक्टर अमित करकरे मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही जी सिरीज आहे किंवा ही जी प्लेलिस्ट आहे आपली आत्ता, तर त्या सिरीजमध्ये आपण मराठी भाषेमधून अत्यंत सोप्या भाषेमध्ये वैद्यकीय प्रश्न जे असतात आपल्या मनात नेहमी उठतात त्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांकडे त्यांच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मग हे प्रश्न एखाद्या आजाराबद्दल असतील किंवा एखाद्या एखादा समज जो सगळीकडे पसरलेला असतो त्याच्याबद्दल असतील किंवा एखाद्या टेस्टबद्दल असतील. आपल्याला आजकाल खूप इन्व्हेस्टिगेशन्स करायला सांगतात, तर नक्की ही टेस्ट का करायची, ती समजा जास्ती असेल तर ह्याचा अर्थ काय. सो आपण काही टेस्टबद्दलचे व्हिडिओज ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तर ते प्लीज आपल्या चॅनलवर जाऊन बघा. पण आजचा जो प्रश्न आहे तो सगळ्यात कॉमनली विचारला जाणारा प्रश्नांपैकी एक आहे, तो म्हणजे की सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी समजा चहा घेतला तर तो आरोग्यासाठी घातक आहे का? थोडासा या प्रश्नाला मी ॲडिशन्स काही करतो की इन जनरलच चहा कुठल्या कुठल्या प्रकारे आपल्या शरीरासाठी घातक ठरू शकतो. चहाच्या काही चांगल्या गोष्टी पण आहेत चहामधल्या, पण आपल्याकडे जो चहा आपण तयार करतो ज्याच्यामध्ये चहापत्ती पाण्यामध्ये उकळून त्याच्यात नंतर दूधही घातलं जातं. सो नुसता ग्रीन टी किंवा नुसताच कोरा चहा असेल तर त्याचे फायदे खूप वेगळे आहेत, पण त्याच्यामध्ये दूध घातल्यानंतर, साखर घातल्यानंतर आपल्याकडे त्याला chai म्हणतात. सो tea is different आणि chai is different. So Indian चायचा नक्की काय काय त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात. सगळ्यात लक्षात घेण्यासारखं एक आहे म्हणजे की खूप लोकांना हा प्रश्न चुकीचा वाटेल किंवा त्यांना असं वाटेल की या प्रश्नाला काही अर्थ नाही, आम्हाला चहा लागतो सकाळी आणि चहा प्यायल्याशिवाय आमचं काही पोट साफ होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही म्हणा, तुम्ही किती जरी म्हटलात की ते विष आहे तरी पण आम्ही चहा पिणार कारण आमचं पोट साफ होण्याची गरज आहे. तर खूप साऱ्या पेशंट्सबरोबर काम करून वेगवेगळ्या औषधांचा उपयोग करून असं लक्षात आलेलं आहे की चहा प्यायची गरजच आहे असं काही नाही, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे मानवाच्या काय म्हणतात ना शरीरक्रियेमध्ये की पोट साफ होण्यासाठी चहाची गरज आहे असं काही नाही. पोट साफ होण्यासाठी पोटाचे व्यायाम करण्याची गरज आहे, तुमचा चयापचय चांगला असला पाहिजे, तुमचं फायबर इंटेक चांगलं असलं पाहिजे, तुम्ही बाकी काही गोष्टी पण खाण्यामध्ये असल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टी जर असतील तर पोट साफ होतं. सो आपण त्या प्रश्नाला पण एक थोडंसं त्या प्रश्नाचं उत्तर घेऊया. ज्याला म्हणतात ज्याला म्हणतात एक, एक रिफ्लेक्स आहे तो, की आपण चहा सकाळी काही खाल्लं का काही पाहिलं की त्याच्यानंतर तो कन्व्हेअर बेल्ट सुरू होतो आणि पोटातलं जे काही अन्न आहे किंवा जो मल आहे तो पुढे ढकलण्याची क्रिया सुरू होते, जी रात्री मंदावलेली असते, थोडीशी थंडावलेली असते. सो आपण सकाळी पाणी जरी प्यायलं, चहा प्यायलात, काहीतरी खाल्लं तरीही या गोष्टी शेवटी सवयीचा भाग आहेत. सो चहाच प्यायला पाहिजे किंवा चहा प्यायलं तरच मला होईल किंवा तंबाखू खाल्लं, मिश्री लावली तरच मला पोट साफ होईल, हे सगळे थोडेसे मनाचे मनाच्या कल्पना आहेत. त्याच्यावर प्रयत्नांनी आणि थोडासा पेशन्स ठेवला तर त्याच्यावर आपल्याला विजय मिळवता येतो. राहता राहिला भाग, चहा प्यायल्यामुळे होतं काय होतं काय तर रात्रभर आपल्या शरीराला जवळपास एक सात आठ तास काही मिळालेलं नसतं पोटाला, आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही ॲसिड ऑलरेडी असतं ते तुम्ही रात्री जे काही खाल्लेलं आहे त्याच्यासाठी ते ॲसिड वापरलं गेलेलं असतं आणि पुन्हा ॲसिड तयार होतं रात्रभरामध्ये. ते जे ॲसिड तयार झालेलं आहे त्याला जर तुम्ही पाणी पिऊन किंवा काहीतरी काही खाऊन समजा त्याला वापरलं नाहीत आणि त्याच्याऐवजी डायरेक्टली तुम्ही उपाशीपोटी चहा प्यायलात तर चहामध्ये कॅफिन, टॅनिन या प्रकारची द्रव्य असतात, तर त्याच्यामुळे ज्या जी ॲसिड फॉर्मिंग असतात त्यामुळे त्याचं ॲसिडिटी आपली वाढू शकते. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा ज्यांचा ॲसिडिटीचा त्रास खूप वाढलेला आहे, माझे पेशंट्सच त्यांनी मला खूप वेळा सांगितलेलं आहे की ॲसिडिटीचा त्रास खूप होता, औषधं घेऊन तो कमी झाला, पण शेवटी जेव्हा आम्ही चहा थांबवला, दिवसभरातला सतत जो चहा व्हायचा, सेल्समधली लोकं असतात किंवा ज्यांना सतत फिरावं लागतं, काही वेळा खायला वेळ मिळत नाही, मग अशा वेळी पटकन काहीतरी खायचं, एक चहा प्यायचा आणि का कामाला लागायचं. झोमॅटो किंवा रॅपिडो किंवा ह्याच्यावर काम करणारी जी लोकं असतात ज्यांना खूप फिरावं लागतं दिवसभर, अशा लोकांचं थोडा थोडा चहा पिण्याचं, कटिंग कटिंग चहा पिण्याचं प्रमाण खूप असतं. सात आठ वेळा दिवसभरात चहा होतो. कोणी ज्यांचा ज्यांची फॅक्टरीज असतात ज्याच्यामध्ये रेग्युलर कस्टमर्स येऊन काही ना काहीतरी मोठा माल घेत असतात, सो क्लायंट आला की ऑफिसमध्ये डिस्कशनला बसला की एक अर्धा कप चहा, प्रत्येक क्लायंटबरोबर अर्धा अर्धा कप चहा प्यायला. अजून एक उदाहरण सांगतो, बिल्डर्सच्या ऑफिसेसमध्ये समजा क्लायंट्स आले तर त्यांना काही ना काहीतरी ऑफर केलं जातं, मग ते म्हणतात तुम्ही पण घ्या, मग ते हे पण थोडा थोडा अर्धा अर्धा घेत राहतात. अशा वेळी असं जर थोडा थोडा करत करत खूप चहा कॉफी तुमचं होत असेल तर त्याच्यामुळे हमखास ॲसिडिटी वाढते. अजून एक गोष्ट चहाचा धोका म्हणजे की आपण जे काही गोष्टी खाल्लेल्या असतात तर एस्पेशली आयर्न कंटेंट, तर तो आयर्न कंटेंट ॲब्झॉर्ब होण्याचा प्रमाण त्याच्यानंतर लगेच समजा आपण चहा प्यायला तर ते खूप प्रमाणामध्ये कमी होतं. थोडक्यात आपण आपल्याला ॲनिमिया आहे, आपल्याला रक्तवाढीची औषधं चालू आहेत आणि आपण काहीतरी खाल्ल्यानंतर त्याच्याबरोबर जर चहा प्यायला तर त्या खाण्यामधून जे काही आयर्न आपल्याला मिळणार आहे, लोह मिळणार आहे, तर ते लोह शरीर आपलं चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करू शकत नाही चहामुळे. सो चहामुळे या पण गोष्टी फूड ॲब्झॉर्प्शन किंवा मायक्रो न्यूट्रिएंट्स जी आहेत ती ॲब्झॉर्ब होण्याचं प्रमाण हे बऱ्यापैकी अफेक्ट होतं. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या चहा न प्यायला बरा. पण होईल कसं माहिती आहे का की तुम्ही म्हणता चहा नाही प्यायचा, पण करायचं काय ते तर सांगा. काय करायचं नाही हे सांगितलं, तर आता काय करायचं तर सांगा. तर काय काय करता येईल? तर एक ग्लास दोन ग्लास कोमट पाणी आपण सकाळी सकाळी काहीतरी पिता येईल. सकाळी उठल्या उठल्या काहीतरी हलकं काहीतरी खाल्लं, म्हणजे समजा काही फळं खाल्ली किंवा काही सॅलड केलेलं, काकडी किंवा गाजर क ठेवलं असेल ते खाल्लं, लाह्या खाल्ल्या, सो काहीतरी पोटात ढकललं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तर चहा प्यायला तर मग थोडंसं त्याची ॲसिडिटी नियंत्रण राहण्यामध्ये मदत होऊ शकते. चहामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये दूध, प्रचंड प्रमाणामध्ये साखर ही जी असते तीसुद्धा आपलं वजन वाढवण्यासाठी मदत करते. अनेक लोकांना आजकाल दूध प्यायल्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं दिसत आहेत. तो एक वेगळा प्रश्न आहे ज्याच्याकडे आपण ज्याच्यासाठी आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवणार आहोत की खरंच दूध आपण अव्हॉइड करायला हवं आहे का, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, आणि नक्की ते का करायला हवेत, कशासाठी करायला हवेत, आणि दूध पहिल्यापासूनच वाईट होतं का आत्ता वाईट झालं आहे, याच्याबद्दल आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण कमीत कमी प्रमाणामध्ये चहा पिणं आणि दिवसातून दोनच वेळा चहा घेणं, सारखा सारखा चहा न घेणं आणि त्याच्याबरोबर काही ना काहीतरी खाणं, म्हणजे फक्त चहा न पिता त्याबरोबर जर काहीतरी थोडंफार खाल्लं किंवा खाल्ल्यानंतर काही जर ब्रेकफास्ट केल्यानंतर समजा चहा प्यायला, जेवणानंतर नाही, कारण जेवणामध्ये आपल्याला पोषणद्रव्य खूप मिळत असतात, पण ब्रेकफास्टबरोबर समजा चहा, त्याच्या काहीतरी खाण्याबरोबर चहा घेतला, नुसता रिकाम्या पोटी चहा नाही घेतला तर ते आरोग्यासाठी नक्कीच चांगलं होऊ शकतं. सो बघा असं करून जमतंय का. आणि तुमचे काही प्रश्न समजा असतील की आरोग्यासंदर्भात किंवा वैद्यकीयाच्या संदर्भात, तर प्लीज कॉमेंट्स करून कळवा. आपण ऑलमोस्ट दर एक दोन दिवसानंतर एखादा प्रश्न घेऊन असंच पटकन भेटणार आहोत, पण त्यासाठी तुमचे प्रश्न कॉमेंट सेक्शनमधून कळवा. मग ते प्रश्न आरोग्यासंदर्भात असतील, एखाद्या आजारासंदर्भात असतील, एखाद्या लॅबोरेटरी टेस्टबद्दल असतील, कुठल्याही प्रश्न आम्हाला कळवा, त्याची उत्तरं घेऊन आपण पुढचे व्हिडिओज तयार करत राहूया. आणि स्वतःची काळजी घ्या, चहा प्या पण थोडासा नियमित, संयमित आणि काहीतरी खात त्याच्याबरोबर चहा प्या. नुसता चहा प्यायलात तर ॲसिडिटी होण्याची शक्यता जास्ती वाढू शकते. धन्यवाद.